नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आज आपण बटाट्यापासून मस्त असा स्नॅक्स बनवतोय. tea time snacks आहे हे. नंतर तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. मुलांना तर खूप आवडतं आणि मोठ्यांना तर आवडेलच, गॅरंटी आहे. तर मी 2 बटाटे छान उकडून घेतले, एकदम कुरकुरीत उकडून घ्यायचे, अजिबात कच्चे बिच्चे ठेवायचे नाहीत. नंतर ते एका मॅशरनं मॅश करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो घालायचं, नंतर हळद घालायची, थोडीशी मिरची पावडर घालायची. आता आमचा पिल्लू तिखट खात नाही म्हणून थोडीशी मिरची पावडर, तुम्ही तुमच्या अंदाजानं तुम्हाला आवडेल तसं घालू शकता. नंतर 3 चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि 4 ब्रेड मी छान असा चुरा करून घातलेला आहे, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घातलं तरीसुद्धा चालेल. तर ब्रेडचं जे खालचा वरचा ब्राऊन ब्रेड असतो ना, ते घातलं तरीसुद्धा चालतं आहे. थोडीशी जिरा पावडर आणि कोथिंबीर घालायची, छान असं मळून घ्यायचं. पाणी ॲड करायची गरज नाही आहे बिलकुल पण. बटाट्यामध्येच हे सगळं मिक्स करून छान असा डो तयार करून घ्यायचा. नंतर बघू शकता असं छान असं मळलं गेल्यानंतर आपल्याला ह्याचे वेगवेगळ्या आकाराचे स्नॅक्स बनवायचे आहेत. तसा डो एकच बटाट्याचा, कॉर्नफ्लॉवर आणि ब्रेडचा, पण आकार वेगवेगळे केलेले आहेत. पहिल्यांदा तर मी वड्याचा आकार केलेला आहे, मेदूवडा असतो ना आपला, सेम तसाच आकार केलेला आहे. आमचा पिल्लू हे डोनट म्हणून खातो, त्याला अजून डोनटची टेस्ट वगैरे काही माहीत नाही. तर मेदूवडा हे असला हा बटाट्याचा वडा वगैरे तो डोनट म्हणून खातो. तर मी तर 4-5 वडे बनवून घेतले. आता दुसरा एक आकार करूया, म्हणजे मुलांना इंटरेस्टिंग वाटतं नाही का, मुलांना वाटतं काहीतरी वेगळं आहे तर खाऊया असं करून. तर मी इथं एक रोल टाईप असं बनवून घेतलेला आहे छोटा, आणि एक मोठा रोल. आपण वडी बनवतो ना, कोथिंबीर वडी किंवा आळूवडी वगैरे, तशा पद्धतीचा एक रोल बनवलेला आहे. तर याचा आता आपल्याला थोडीशी डिझाईन करायची आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे तो आकार करू शकता, कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो. तर हे कोथिंबीर वडीच्या आकाराचं जे रोल बनवलेले आहेत ते आपण पहिल्यांदा थोडे थोडे कट करून घ्यायचे आहे छोट्या आकारांमध्ये. काटा चमच्याच्या साहाय्यानं काटे याच्यावरती उठवून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे काटे उठून एक वेगळी डिझाईन तयार झालेली आहे. तर असे मी 3 प्रकारचे स्नॅक्स बनवलेले आहेत. तुम्ही एकाच प्रकारचे बनवले तरीसुद्धा चालते, किंवा अजून तुम्हाला डिझाईन हवे असतील तर अजून बनवले तरीसुद्धा चालते. तर आपले तिन्ही प्रकारचे स्नॅक्स तयार आहेत. आता तेल गरम करायला ठेवूया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण जे वड्याचा आकार दिलेले स्नॅक्स आहेत ते तळून घेऊया. तर मी 5ही वडे इथं घातलेले आहेत तळण्यासाठी. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. थोड्या वेळाने मी हे पलटून घेतले. आता पलटल्यानंतर तव्यामध्ये बरीच जागा होती म्हणून मग मी याच्यामध्ये ते दुसरे जे आपण स्नॅक्स बनवले होते ते घातले, म्हणजे एकदम तळले जातील, तेलाचीसुद्धा नासाडी होणार नाही असं. आणि ह्या वडा टाईप स्नॅक्सला किती छान सुंदर कलर आलेला आहे बघाच तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. तर हे फक्त दाखवण्यासाठी होतं, अजून थोडासा आपल्याला कलर आणायचा आहे. आपला हा वडा स्नॅक्स आहे तो तयार झालेला आहे. त्याला मी चाळणीमध्ये काढून घेते. तुम्ही टिश्यू पेपर वगैरे वापरला तरीसुद्धा चालतंय. तर बघू शकता मस्त असं स्नॅक्स तयार झालेले आहेत. तर हे सुद्धा ऑलमोस्ट तयार होत आलेले आहेत. त्याला मी झाऱ्यावरती असं काढून ठेवलं आणि आपले तिसरा जो प्रकार आहे तो तेलामध्ये टाकते. तर ते सुद्धा आपण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अगदीच मोजक्या साहित्यात आणि हाताखालच्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. नक्की घरी ट्राय करा, मुलांना खायला द्या, डब्याला द्या, जर त्यांच्या स्कूलमध्ये स्नॅक्स चालत असेल तर. तर नक्की ट्राय करा बरं का, आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली होती. तर हे बघा मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आपले 3 नंबरचे स्नॅक्स. तर छान असे काढून घेऊया त्याला चाळणीमध्ये आणि मस्त दही, केचप, टोमॅटोची चटणी, नारळाची चटणी किंवा चहासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मस्त असं संध्याकाळी आता पावसाचं वातावरण आहे, काहीतरी तळलेलं खावंसं वाटतं, नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.